नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
गणेश कला क्रीडा मंच येथे पुणे बालपुस्तक जत्रेच्या आयोजनाला पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गणेश क्रीडा मंच, स्वारगेट, पुणे येथे पुणे बालपुस्तक जत्रेत संयोजकांची प्रतिक्रिया व सर्व बालकांनी जत्रेचा घेतला मनसोक्त आनंद. पाहूया आपले प्रतिनिधी उमेश जोशी यांचा सविस्तर रिपोर्ट.
आपल्या बालपुस्तक जत्रेचा शेवटचा दिवस आहे. सगळ्या बालकांनी आणि पालकांनी पण मला वाटतं जत्रा खूप एन्जॉय केली असेल. केली ना सगळ्यांनी? सगळ्यांना आनंद वाटला? खेळले का सगळेजण? हा, त्यामुळे खरंच जत्रेत सगळ्यांनी आनंद घेतलाय. आणि जाताना जर घेतला नसेल, सगळ्यांना खाऊ मिळाला का? खाऊ? आवाज कमी येतोय म्हणजे सगळ्यांना नाही मिळाला खाऊ अजून. वा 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 वा, सगळ्यांना खाऊ मिळाला. आता हे सगळं खाऊ ज्यांनी दिलंय ते आपल्या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आपले कोथरूडचे आमदार चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी आहेत. त्यांनी टाळ्या वाजून त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. बरोबरीने आपले आमदार आहेत तिथले सुनील कांबळे, ते पण आले, त्यांचंही टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे.
मुलगा मुलगा मराठ्यांच्या महालक्ष्मीला पुत्र झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला.
गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, नंदा घरचा आनंद घ्या, नंदा घरचा आनंद घ्या बाई.
शाबास मर्दांनो, शाबास. आता थांबायला आणि थपकायला सवडच नाही. सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरीच्या पैलतीरापर्यंत पसरलेल्या या साऱ्या हिंदवी मुलखाचं स्वराज्य करायचंय आपल्याला. अहत तंजावर ते तहत पेशावर श्रींचं राज्य, हिंदवी स्वराज्य.
हर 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 हर. स्वराज्याची पुन्हा प्रचंड चढाई सुरू झाली. पहिला भंडार उधळला तानाजीनं सिंहगडावर. आऊसाहेबांना वंदन करण्यासाठी महाराज, महाराणी साहेब आणि युवराज आले. त्यांनी शिवबाला लहानपणी मातीचे डोंगर किल्ले म्हणून खेळायला करून दिले. आता त्या मातीच्या ढिगांचा रायगड झाला होता. आऊसाहेबांच्या मांडीचं आज रत्नजडीत सिंहासन झालं होतं. आऊसाहेबांच्या अंगाई गीतांचे आणि उपदेशांचे आज वेदमंत्र झाले होते. आऊसाहेबांच्या अश्रूंच्या आज सप्तगंगा झाल्या होत्या. त्यांचा शिवबा आज सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती होत होता. आऊसाहेबांनी याचसाठी केला होता अट्टहास.
उदंड औक्षाचे व्हा बाळांनो, रामराज्य करा, धर्मराज्य करा.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
महाराज थांबा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः होऊन सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन. महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की होते आनंद वनभुवनी. विघ्नांच्या उठिल्या फौजा भीम त्यावरी लोटला, भरलेली चिरलेली राणे रडविली बडविली बळे, पराधीनता गेली, सत्ता उदंड चालली, सदानंदी उदो झाला, सुख संतोष पावला. एकची मागणे आता द्यावे ते मज कारणे, तुझा तू वाढवी राजा शीघ्र आम्हासी देखता, शीघ्र आम्हासी देखता. जय जय रघुवीर समर्थ. साजी चतुरंग वीर रंग में तुरंग चढ़ी सराजा शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनत नाद बिहदन गारन के नदी नद मद गैब रन के रलत है. फैल फैल खल फैल खलक में गैल गैल गजन की ठैल फैल सैल उसलत है. तरसु तरनी धुरी धारा में लगत जिमी तारा पर पार.
May it please Your Majesty, it is indeed due to a lucky turn of events that by the grace of God we have been given an opportunity of being an eyewitness to this auspicious occasion of Your Majesty's coronation. On behalf of His Majesty, the King of England, and the Most Honorable, the East India Company, as their representatives, we convey to you, sire, our sincere regards and heartfelt congratulations.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.